आज आपण अडवाटेवरील किल्ले पन्हाळगडावरील ऐतिहासिक वारसास्थळ या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हे वारसास्थळ सर्वांच्या पासून अपरिचित आहे, तेव्हा हे ठिकाण कोणतं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. किल्ले पन्हाळगडावर आल्यावर वीर शिवा काशीद नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांना वंदन करून अंधारबाव तीन दरवाजा करीत संजीवन नॉलेज सिटीकडे वळायचं. इथं थोडं खाली आलं की वरच्या बाजूला पायऱ्या चढून वर यायचं. मध्येच पायऱ्या चढून वर आल्यावर एका शिळेवरती सुंदर असं श्री हनुमानाचं शिल्प कोरलेलं दिसतंय. हेच ते ठिकाण ज्याला महादेवाप्पाचा डबरा म्हणून ओळखलं जातंय. याच ठिकाणी 1673 साली कोंडाजी फर्जंद यांची राखीव तुकडी गड ताब्यात घेण्यासाठी दबा धरून बसली होती. इथंच डाव्या बाजूस काही अंतरावर शिळांवरती एका बाजूला महादेवाची पिंड व दुसऱ्या बाजूला श्री नंदीचे सुंदर शिल्प रेखाटलेले आहे. या ठिकाणचं जलकुंड माती पालापाचोळ्यानं भरलं होतं, ते मी लगेच साफ करून टाकलं. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.